नागपूर स्थित श्री सिद्धारूढ शिवमंदिर येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी व पादुकांचे आगमन दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता नागपूर रामनगर येथे झाले. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट न्यासाच्या वतीने अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी पादुकांचे दर्शन व सेवा या संपूर्ण महाराष्ट्रातील गावोगावी असलेल्या स्वामी भक्तांना करता यावो यासाठी श्री स्वामी समर्थांच्या पालखी पादुका परिक्रमाचे आयोजन केले होते. श्री स्वामी समर्थाच्या साधू संतांची ख्याती आणि त्यांच्या भक्तीचा सुगंध गेली सव्वाशे वर्षांपासून भारतावर पसरत आहे. स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थाच्या महात्म्याची प्रचिती येऊन त्यांचे जीवन संपन्न झाले आहे. या प्रकारे श्री स्वामी चरणी निष्ठा व सेवा अर्पण करण्याची ही सुवर्ण संधी नागपूर शहरातील श्री स्वामी भक्तांना लाभली होती. रामनगर स्थित श्री सिद्धारूढ शिवमंदिर येथे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्याद्वारे आयोजित श्री स्वामी समर्थ पालखी पादुका परिक्रमात हजारो स्वामी भक्तांनी स्वामींच्या पालखीचे दर्शन घेतले. पालखीच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन श्री स्वामी भक्तांसाठी करण्यात आले होते.
नमस्कार, मी शशिकांत डहाके, नागपूरलाच राहतोय आणि गेल्या अठ्ठावीस वर्षापासून ही अन्नछत्र मंडळाची पालखी अक्कलकोटहून निघते. म्हणजे जवळपास दोन हजारच्या दरम्यान ते अठ्ठ्याण्णवला, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून या पालखीची सुरुवात झाली अक्कलकोटपासून. सुरुवातीला रोज दोन गावं होत होत करत करत अशी ही पूर्ण महाराष्ट्रभर आणि गोवा या दोन राज्यामध्ये फिरून ही जालन्यापर्यंतच यायची ही पालखी. मग दोन हजार पाचला मग आम्ही सर्व मित्रमंडळी इथले जे काही आहे, आमच्या उपासनेचे जे मित्र वगैरे आहे सर्व, या लोकांनी ठरवलं की ही पालखी औरंगाबाद जालन्यापर्यंत येते, मराठवाड्यापर्यंत येते, तर इथे का नाही येणार. मग त्याप्रमाणे आम्ही सर्वांची भेटेगेटी करून ही पालखी दोन हजार पाच पासून विदर्भात पूर्ण आणण्याचा प्रयत्न केला त्या आणि त्याला यशही आलं. अन्नछत्र मंडळाचे राजे जन्मेजय भोसले यांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली ही पालखी निघते. आणि पूर्वी दोन हजार पाच पासून तर दोन हजार अकरा पर्यंत आपण शोभायात्रा वगैरे इथे काढत होतो या याच्यामध्ये पश्चिम नागपूरमध्ये स्वामींची, स्वामी समर्थांची. आणि त्याच्यानंतर मग दोन हजार अकरा पासून मग या ठिकाणी सिद्धारूढ मंदिरमध्ये आपण इथे पालखी नेहमी उतरवत असतो. नागपूरमधलं हे एकविसावं वर्ष आहे. अन्नछत्र मंडळाचं अठ्ठावीसावं आहे, पण सात वर्ष ती आपल्या विदर्भात आलेली नव्हती. आपल्याकडे आता एकविसावं वर्ष झालेलं आहे दोन हजार पाच पासून. आणि आता गर्दी दिवसेंदिवस भाविकांची खूप वाढत आहे आणि त्यानुसार सर्व भक्तांना स्वामी सम अक्कलकोटला जाता येत नाही, त्यांना स्वामींचं दर्शन घेता येत नाही, तर या पालखीच्या रूपाने, या याच्या पादुकांच्या रूपाने हे सर्व स्वामी समर्थ प्रत्यक्ष इथे येतात आणि दर्शन देतात, अशी भावना प्रत्येकाच्या प्रत्येक भाविकामध्ये आहे. आणि स्वामी समर्थांचे भक्तगण खूप वाढ प्रचिती खूप मोठी येत असल्यामुळे आणि भक्तगण संख्येमध्ये खूप वाढ झालेली असल्यामुळे आता इथे गर्दी तुम्हाला दिसतच आहे, प्रचंड प्रमाणात गर्दी होत आहे. आणि ही पालखी आता संध्याकाळी आता रोज नवीन नवीन गावं यात अठ्ठावीस वर्षामध्ये जुळल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता रोज फक्त तीन गाव करतात ते.
पारायणाचं सांगितलं.
आणि हो, रोज फक्त तीन गावं करून म्हणजे सकाळी एक गाव आर्वी, नंतर दुपारी काटोल, नंतर संध्याकाळी नागपूर. आता इथे नागपूरला आपण रात्रभर इथे आहे आणि उद्या सकाळी ती वर्ध्याला, वर्ध्याहून मग पुढे ती तिकडे मराठवाड्यात जाईल ती. आम्ही इथे आता कार्यक्रम, आता आमचा पारायणाचाही कार्यक्रम आम्ही इथे पालखी यायच्या अगोदर म्हणजे साधारण तीन वाजेपासून सहा वाजेपर्यंत आम्ही पारायणाचा, त्यालाही उत्स्फूर्त परिसर स्वामी स्वामी भक्तांनी दिलेला आहे प्रतिसाद. तर जवळपास सत्तर पंच्याहत्तर लोक पारायण करून आपण इथून जातात आणि ती आपली पारायण सेवा हे सुद्धा इथे स्वामींच्या सेवेला ते रुजू करतात. तर असं हे दिवसेंदिवस स्वामींचं प्रचार कार्य हे खूप वाढत आहे आणि मला खूप म्हणजे आनंद व्यक्त होत आहे. मला खरंच म्हणजे शब्द नाही सुचत मला आता ह्याच्यावर.
हा, मी अनिल हरदास, रामनगर उपासना मंडळामध्ये मी उपासना करतो आणि गेल्या जेव्हापासनं उपासना सुरू झाली तेव्हापासनं मी त्या उपासनेला डहाके साहेबासोबत राहतो. सोबत सगळे आमचे जे काही मित्र आहेत ते सगळे सोबत राहतो आणि या पालखी जेव्हा येते त्या पालखीच्या वेळ अनुषंगाने इथे होणारे जे काही कार्यक्रम आहे तेच ते सगळे मित्रपरिवार आम्ही पूर्णपणे करतो आणि व्यवस्थित मॅनेजमेंट करून सगळ्यांना प्रसाद मिळावा ही आमची उत्कट इच्छा असते.
हे सर्व मित्र
पूजा अर्चा व्हावी, अभिषेक होतो आणि मग दुसऱ्या दिवशी पालखी रवाना होते आणि सगळे भक्त खुश आहेत. भक्तांची मनोकामना पूर्ण होणे हे प्रत्येक आपलं कर आद्य कर्तव्य आहे आणि स्वामी सगळ्यांची भक्ती म्हणजे मनोकामना पूर्ण करते आणि त्यांनी करावी आणि सगळ्यांना सुख शांती समृद्धी लाभावी हीच आमची इच्छा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.